आजचा घटक दिनदर्शिका भाग 2.
तर हे पहा, आता आपण दिनदर्शिका याचा भाग 2 म्हणजे आपण 2 भाग केले, हा भाग पाहणार आहोत. आता याच्यामध्ये लक्षात ठेवायचं महत्वाचे मुद्दे, एकाच महिन्यातील 1, 2, 3 तारखा लक्षात ठेवायच्या. 1 तारखेला जो वार असणार आहे तोच वार 1 अधिक 7 बरोबर 8 तारखेला असेल, 8 अधिक 7 बरोबर 15 तारखेला असेल, 15 अधिक 7 बरोबर 22 तारखेला तोच असेल, 22 अधिक 7 बरोबर 29 तारखेला तोच वार असेल. म्हणजे 1 तारखेला जो वार आहे तोच 8 तारखेला, तोच 15 तारखेला, तोच 22 तारखेला आणि तोच 29 तारखेला असणार आहे. त्यानंतर 2 अधिक 7 बरोबर 9, 9 अधिक 7 बरोबर 16, 16 अधिक 7 बरोबर 23 आणि 23 अधिक 7 बरोबर 30. म्हणजे जो वार 2 तारखेला असणार आहे तोच वार 9 तारखेला असेल, 16 तारखेला असेल, 23 तारखेला असेल आणि 30 तारखेला असेल. त्यानंतर 3 तारीख बघायची. 3 अधिक 7 बरोबर 10, 10 अधिक 7 बरोबर 17, 17 अधिक 7 बरोबर 24 अधिक 7 बरोबर 31. म्हणजे जो वार 3 तारखेला असेल तोच वार 10 तारखेला असेल, तोच वार 17 तारखेला असेल, तोच वार 24 तारखेला असेल आणि तोच वार 31 तारखेला असेल. बघा ही महत्वाची माहिती. लीप वर्ष नसलेल्या वर्षाची सुरुवात व शेवट एकाच वाराने होती. उदाहरणार्थ लीप वर्ष नाही, लीप वर्ष नाही आणि त्या वर्षाची जर सुरुवात मंगळवारनं झाली, सुरुवात मंगळवारनं झाली तर शेवट पण कोणत्या वारानं होतो? एकाच वारानं होतो. शेवट पण काय होतो? मंगळवारनच होतो. सुरुवात मंगळवारनं झाली, शेवट पण मंगळवारनच होतो. हे झालं नसेल तर. आणि लीप वर्ष असेल तर लक्षात ठेवायचं, लीप वर्ष असेल तर सुरुवात, लीप वर्ष असेल तर सुरुवात ही ज्या वारानं होते त्याच्या पुढच्या वारानं त्याचा शेवट होतो. म्हणजे उदाहरणार्थ सुरुवात ही मंगळवाराने झाली, लीप वर्ष नसेल तर शेवट काय होणार? त्याच्या पुढच्या वारानं, म्हणजे मंगळवारचा पुढचा वार बुधवार. हे लक्षात ठेवायचं. या दोन गोष्टी, लीप वर्ष असेल तर आणि लीप वर्ष नसेल तर. लीप वर्ष असेल तर त्याच वारानं, लीप वर्ष नसेल तर फक्त पुढच्या एका वारानं होते.
आठवडा किती दिवसांचा असतो? तर 7 दिवसांचा असतो. म्हणजे प्रत्येक 7 दिवसांनी पुन्हा काय होतो? तोच वार येतो. प्रत्येक 7 दिवसांना काय होतो? पुन्हा तोच वार येतो. हे लक्षात ठेवायचं आहे. हा तक्ता बघायचा आहे. यामध्ये पुढील महिन्यातील त्याच तारखेचा वार काढणे कसा काढायचा आपण पाहणार आहोत. काय करायचं? महिन्यातील दिवस अगोदर लक्षात ठेवायचे. महिना 28 दिवसाचा आहे, 29 दिवसाचा आहे, 30 दिवसाचा आहे का 31 दिवसाचा आहे, हे लक्षात ठेवल्यानंतर काय करायचं? 28 दिवसाचा महिना असेल तर तोच वार येतो. पुढील महिन्यात पण काय होतो? तोच वार येतो. म्हणजे 1 तारखेला सोमवार असेल तर पुढील महिन्यातही 1 तारखेला काय होतो? सोमवारच येतो. उदाहरणार्थ 29 तारखेला 29 दिवसाचा जर महिना असेल तर काय होतं? उदाहरणार्थ 1 तारखेला सोमवार आहे 29 दिवसाच्या महिन्यात, तर पुढील महिन्यात 1 तारखेला काय होतं? फक्त मंगळवार येतो. म्हणजेच काय होतं? एक दिवस काय होतो? पुढे. एक दिवस काय होतो? पुढे जातो. 30 दिवसाच्या महिन्यामध्ये काय होतं पहा. 30 दिवसाच्या महिन्यात 1 तारखेला जर सोमवार असेल तर या ठिकाणी काय होतं? पुढील महिन्यामध्ये 2 दिवस पुढे जातात. पुढील महिन्याच्या 1 तारखेला 2 दिवस पुढे जातात. म्हणजे सोमवार, मंगळवार आणि बुधवार येतो. म्हणजे काय होतं? 2 दिवस पुढे, 2 दिवस काय होतात? वाढतात. जर 31 दिवसाचा महिना असेल आणि 31 दिवसाच्या महिन्यात 1 तारखेला जर सोमवार असेल, 1 तारखेला सोमवार असेल तर पुढील महिन्यामध्ये गुरुवार येतो. म्हणजे 3 दिवस पुढे जातात. किती दिवस पुढे जातात? 3 दिवस. लक्षात काय ठेवायचं आपल्याला? 28 तारखेच्या महिन्यामध्ये 28 तारखेचा महिना असेल तर पुढच्या महिन्यात तोच वार, 29 तारखेचा महिना असेल तर फक्त 1 दिवस पुढे, 30 तारखेचा महिना असेल तर 2 दिवस पुढे आणि 31 दिवसाचा महिना असेल तर 3 दिवस पुढे जातात. अशा पद्धतीनं पुढील महिन्याचे वार काय करायचे आपण लक्षात ठेवून काढायचे आहेत. बघा, लीप वर्ष नसताना लीप वर्ष नसताना वार, प्रजासत्ताक दिनी कोणता वार असतो आणि स्वातंत्र्य दिनी कोणता वार असतो लीप वर्ष नसताना. लीप वर्ष नसताना प्रजासत्ताक दिनी जर सोमवार असेल, उदाहरणार्थ ना आपण सोमवार घेऊया, लीप वर्ष नाही आणि सोमवार वार प्रजासत्ताक दिनी आहे, तर त्याच वर्षी स्वातंत्र्य दिनी कोणता वार असतो? तर याच्या मागील दुसरा वार, पाठीमागचा, पाठीमागचा पहिला रविवार आणि पाठीमागचा दुसरा शनिवार. लीप वर्ष नसेल तर सोमवारी प्रजासत्ताक दिन असेल तर शनिवारी स्वातंत्र्य दिन असतो. आता बघा, लीप वर्ष असताना, मगाशी आपण पाहिलं लीप वर्ष नसताना, आता लीप वर्ष असताना पाहूया. लीप वर्ष असताना काय होतं? प्रजासत्ताक दिनी कोणता वार असतो? उदाहरणार्थ लीप वर्ष असताना प्रजासत्ताक दिनी जर सोमवार असेल, उदाहरणार्थ सोमवार असेल, तर त्याच वर्षी स्वातंत्र्य दिनी त्याच्या पाठीमागचा वार असतो, त्याच्या मागील वार म्हणजे सोमवारच्या मागील वार रविवार हा असतो. बघा, आपण लीप वर्ष नसताना आणि लीप वर्ष असताना पाहिलं, एवढंच लक्षात ठेवायचं, लीप वर्ष नसताना एक दिवस सोडून पाठीमागे आणि लीप वर्ष असताना लगेचच पाठीमागे, लगेचच त्याच्या पाठीमागचा वार आपल्याला काय करावा लागतो त्या ठिकाणी असतो लीप वर्ष असताना. ही पुढील माहिती बघा. 1 ऑगस्ट लोकमान्य टिळक पुण्यतिथी, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, 5 सप्टेंबर शिक्षक दिन आणि 14 नोव्हेंबर बाल दिन. हे सगळे वार एकाच वारी येतात, एकाच वारी येतात, हे सगळे दिवस एकाच वारी येतात. जर लोकमान्य टिळक पुण्यतिथी बुधवारी असेल तर हे सर्वच वार, स्वातंत्र्य दिन पण बुधवारीच येईल, शिक्षक दिन पण बुधवारीच येईल आणि बाल दिनही बुधवारीच येईल. ह्या गोष्टी लोकमान्य टिळक पुण्यतिथी, स्वातंत्र्य दिन, शिक्षक दिन आणि बाल दिन हे सगळे दिवस एकाच वारी येतात. हे पहा, 1 मे, 26 जून, 2 ऑक्टोबर, 25 डिसेंबर. महाराष्ट्र दिन, कामगार दिन 1 मेला असतो. 26 जूनला शाहू महाराज जयंती असते, 2 ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंती असते आणि 25 डिसेंबरला नाताळ असतो. तर हे जे वार आहेत, हे जे दिवस आहेत, हे पण काय होतात? एकाच वारी येतात. म्हणजे 1 मेला जर रविवार असेल, उदाहरणार्थ 1 मेला रविवार असेल तर 26 जून, 2 ऑक्टोबर आणि 25 डिसेंबरला पण काय होतो? रविवारच येतो. एका वर्षामध्ये 52 आठवडे आणि एक दिवस असतो. लीप वर्ष असेल लीप वर्षात फक्त काय होतो? 52 आठवडे आणि 2 दिवस असतात. लीप वर्षात 52 आठवडे आणि 2 दिवस असतात. आता वर्षात मगाशी मी तुम्हाला सांगितलं 365 दिवस सामान्य वर्षामध्ये असतात आणि लीप वर्ष असेल तर त्यामध्ये 366 दिवस असतात. अशा पद्धतीने या घटकावर आपण आतापर्यंतची जी माहिती पाहिली ही आपण अतिशय अचूकपणे काय करायचं आहे, लक्षात घेऊन समजून घ्यायचं आहे.